ठाणे शहरातली अत्यंत धक्कादायक बातमी घेऊन आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. चरई परिसरात सध्या आपण आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही जे दुकान पाहताय तिथे चोरी झालेली आहे आणि या एकाच दुकानात नाही तर तब्बल दहाहून अधिक चौदा दुकानं असल्याचं कळतंय. प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते आणि हे दुकान फोडल्याची जी आहे ती धक्कादायक घटना चरई परिसरामध्ये घडल्याने या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते आपण बघू शकतो दुकानं जे आहे ते तोडण्यात आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यातून जे मौल्यवान सामान असेल, कॅश असेल ती चोरण्यात आलेली आहे आणि या घटनेनंतर संपूर्ण या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. पुढच्या दृश्यांमध्ये हा चरईतला जो आहे तो महत्त्वाचा रस्ता आहे. समोर आपल्याला जे दुकान दिसते तेही फोडण्यात आलेलं आहे. ही जी उजव्या बाजूला गल्ली आपल्याला पाहायला मिळते तेथेही तब्बल तीन दुकानं जी आहे ती फोडण्यात आलेली आहे आणि या शंभर मीटरच्या परिसरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात ही चोरीची घटना जी आहे ती घडलेली आहे आणि या घटनेमुळे जे आहे ते संपूर्ण या चरई परिसरामध्ये ठाणे शहरामध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळते. समोर जे आपल्याला दृश्यांमध्ये रोकडा शॉप पाहायला मिळते, ड्रायफ्रुट्स आणि जनरल स्टोअर आहे, येथेही चोरी झालेली आहे आणि उजव्या बाजूला आणखी दोन तीन दुकान आहेत तिथेही चोरी झालेली आहे. आपण दुकानदार आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, कधी कळलं चोरी झाली तुम्हाला? कधी कळलं चोरी झाली?
सकाळी सातच्या सुमारी. सकाळी आमच्या ब्रेडवाल्यांनी सांगितलं आम्हाला फोन करून की तुमचं दुकान उघडं आहे.
कोणी सांगितलं? कोणी सांगितलं?
म्हणजे
काय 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 चोरी झाली, काय रक्कम वगैरे होती?
फक्त कॅश, हे बघा हे आलेत, फक्त कॅश कॅश चोरी झाली.
सर, साधारण किती कॅश आपण ठेवली होती? आणि नऊ ते दहा हजार रुपये होते.
नऊ ते दहा हजार. म्हणजे ते कडक बंडल असते ना न- नोटाचे, ते होती पाच हजार, पाच सहा हजार रुपये आणि दुसरे दोन हजार वीसचे नोटा वगैरे होते. असं ते नऊ ते दहा हजार रुपये कॅश गेले आपले.
काय सीसीटीव्ही वगैरे कॅमेरा तुमच्या इथे?
आपल्या इथे नाही, बाजूच्या ह्याच्यामध्ये आहे, पण त्याचे फुटेज त्यांनी काढून पाठवले आमच्या ग्रुपमध्ये. ती पाहता हवे तुम्ही पाठवतो तुम्हाला.
पोलिसांकडे गेले तर पोलिसांनी काय सांगितलं?
हो, आत्ता जस्ट आता कंप्लेंट आत्ता लॉन्च केली आणि आत्ता आलो.
तुम्हाला किती वाजता कळलं चोरी झाली? कसं कळलं, कोणाकडून कळलं?
मला सात वाजता आमचा ब्रेडवाला असतो ना, तो बाहेर ठेवतो ना, तर त्यावेळेस बोलला की तुमचा एक शटर अर्धा उड उघडा दिसतो एक साईडनी, ताळा तुटलेला आहे. तर म्हटलं ठीक आहे, मी लगेच आलो खाली बघायला.
किती दुकानं तोडफोड हे झालं, चोरी झाली का?
ते माझ्या एवढ्या मी इथे आलो तेव्हा मला समजलं की इथे पाच सहा दुकान तुटलेत.
हां,
नंतर हळूहळू एक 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 वाढून जवळजवळ सतरा अठरा गेलेत, तोडलेत. ते समजायला आलं की अरे माझं तिकडे तुटलं आहे, तो बोलला माझ्या तिकडे तुटलं आहे, असं करून नंतर समजलं की हा नाही नाही हां, मग इथे ते पोलीस आले होते.
नौपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला.
मी जेव्हा आता आलो तेव्हा तिकडे पोलीस आले होते. ते ऑलरेडी चरईमध्ये बघत बघत इथे आले होते.
ओके,
मग आम्हाला समजलं की आम्ही सतरा अठरा वाजता किंवा असं असा नंबर आहे आमचा.
नक्कीच आपण बघू शकतो हा धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला आहे. ड्रायफ्रूटचं दुकान आहे, दहा बारा हजार रुपये त्यांची कॅश होती असं ते म्हणतायत आणि या दुकानातच बघू शकतो आपण चोरी झालेली आहे आणि शटर तोडण्यात आलेलं आहे एका बाजूने. मी माझा सहकारी रुद्र याला विनंती करेल की हे आपल्या प्रेक्षकांना दाखवावेत. आपण बघू शकतो शटर जे आहे ते या साईडनी तोडण्यात आलेलं आणि आतमध्ये जे आहे ते चोरट्यांनी कॅश इथून लंपास केलेली आहे. काही सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे आलेले आहेत, आम्ही ते देखील या लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना दाखवणार आहोत. आणि कशा प्रकारे हा चोरीचा घटनाक्रम घडला तेही आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहोत. समोरच्या दृश्यांमध्ये या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्याला
ते दुकान बंद असताना दोन वाजून एक अकरा अकरा मिनिटं असं काहीतरी.
समोरच्या दृश्यांमध्ये बघू शकतो हा जो तरुण आपल्याला पाहायला मिळतोय तो चोर आहे आणि त्याच्या माध्यमातून बघू शकतो आपण हे दुकान फोडण्यात आलं. त्यांनी दुकान बघू शकतो आपण शटर तोडलं, त्याच्यानंतर आतमध्ये वाकून पाहिलं, त्यानंतर आपण बघू शकतो तो दुसरीकडे गेलाय आणि पुन्हा आतमध्ये जाण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि तब्बल या चरई परिसरामध्ये चौदाहून अधिक दुकानं फोडल्याची माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतरची दृश्य आपण बघू शकतो, हा चोर कशा प्रकारे आतमध्ये गेला आपण पाहतोय. आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो तिथे कॅश काउंटर आहे, त्या कॅश काउंटरकडे तो सर्वप्रथम गेलाय आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो त्याने कॅश चोरलेली आहे. आणि या घटनेनंतर संपूर्ण या चरई परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण सर्व लोकांमध्ये, दुकानदारांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि हा चोर आपण बघू शकतो शटर तोडून आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला ही चोरीची घटना जी आहे ती पाहायला मिळते. आणि एक दोन नाही तर तब्बल चौदाहून अधिक दुकानं या संपूर्ण चरई परिसरात जवळपास शंभर मीटरच्या अंतरमध्ये फोडण्यात आलेले आहेत. आणि चोरीचा हा धक्कादायक प्रकार जो आहे तो आपल्या ठाणे शहरामध्ये घडलेला आहे. आणि या घटनेनंतर संपूर्ण या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. सीसीटीव्ही फुटेज आता हाती आलेले आहेत. नौपाडा पोलिसांच्या माध्यमातून चोरांचा शोध घेतला जातो. अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे, दाटीवाटीचा रस्ता आहे. रोज लाखो ठाणेकर येथून प्रवास करत असतात आणि पहाटे चारच्या सुमारास ही सगळी चोरीची घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो रोकडा ड्रायफ्रूट आणि जनरल स्टोअर आपल्याला पाहायला मिळतं आणि या दुकानात जी आहे ती चोरी झालेली आहे. समोर पाठीमागे जिथून आपण लाईव्ह सुरू केलं तिथेही त्या दुकानातही चोरी झालेली आहे. आणि आपण आणखीन पुढे जाणार आहोत, पुढेही चोरीची घटना घडलेली आहे. ते दुकानदार काय म्हणतात त्यांच्याशी बोलून आपण जाणून घेणार आहोत.
या समोरच्या दृश्यामध्ये छेडा जनरल स्टोअर आपल्याला पाहायला मिळतंय. त्या दुकानातही चोरी झालेली आहे, त्यांचंही शटर तोडण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो हे शटरही तोडून एका साईडनी या दुकानामध्ये चोरटे शिरले होते. हा धक्कादायक प्रकार जो आहे तो चोरीचा घडलेला आहे. समोरचा दुकान आपल्याला पाहायला मिळतंय. जनरल स्टोअर स्टोअर असेल, मेडिकल असेल, आयुर्वेदची दुकान असेल, असे त्यांनी टार्गेट केलं आणि ही चोरीची धक्कादायक घटना जी आहे ती चरई परिसरामध्ये घडलेली आहे. समोरच्या दृश्यामध्ये हे जे दुकान आपल्याला पाहायला मिळते त्या दुकानातही चोरी झालेली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काका, किती पैसे चोरीला गेले तुमचे?
पंधराशे रुपये रोकडे होते, पंधराशे.
पंधराशे रुपये रोकडा होते.
हा, रोकडे. बा बाकी आहे ते बोल मामा जावई म्हटला.
हा हा हा
उसको बोलने नहीं. वो अंदर है, इधर इसके गले में ने चिल्लर वगैरह सब पैसे वैसे सब था.
हा
वो वो बोलता है पंद्रह सौ दो हजार जैसे जाए गया. और अंदर नीचे वो बड़ा बड़ा थोड़ा बिस्किट का पाकिट था और तो ठंडा वो बड़ा बड़ा बाटली गया है.
हा ओके, कोल्ड ड्रिंक का बड़ा बड़ा बॉटल, बिस्किट और पैसा.
हाँ हाँ हाँ, वो बिस्किट और जब बाटल वो सब गया है और वो चिल्लर और पैसा वगैरह.
किधर कौन सी साइड से तोड़ा था आपका ताला? कौन सी साइड?
इधर इधर ये कड़ी.
हे कडी तोडा था.
हाँ, इधर कड़ी है ताला.
आपण बघू शकतो इथे कडी जी आहे ती या साईडने तोडण्यात आलेली आणि या दुकानातून पंधराशेच्या वर कॅश सोबतच बिस्किटचे मोठे मोठे पुडे आणि कोल्ड्रिंकच्या मोठ्या मोठ्या बॉटल्स चोरट्यांनी चोरलेल्या आहेत.
बाटल, हाँ.
आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि कशा प्रकारे हा संपूर्ण चोरीचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे तो आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. या घटनेनंतर संपूर्ण या परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण पाहायला मिळतंय. खरं तर अत्यंत दाटीवाटीचा हा परिसर आहे. रोज लाखो ठाणेकर इथून प्रवास करत असतात. अगदी टेंभी नाक्याच्या शेजारीचा परिसर आहे आणि समोरच्या दृश्यांमध्ये आपण हे जे भावना एंटरप्राइजेस दुकान बघतोय, येथेही चोरीची ही धक्कादायक घटना घडलेली आहे आणि आपण बघू शकतो डिस्ट्रीब्युटर आहेत हे, यांच्या दुकानातही चोरी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आता ते जे या दुकानाचे जे मालक आहेत ते सध्या इथे उपलब्ध नाहीयेत, पोलीस स्टेशनला आहेत, त्यांचे मित्र आहेत इथे. परंतु सर, काय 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 चोरीला गेलं? काय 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 चोरी हो गया?
त्यांचे कॅश वगैरे सर्व गेले आहे इकडून आणि काय नोटबुक्स वगैरे काय गेले थोडेफार, जास्त काही नाही.
हा हा कॅश किती दिस अराउंड काय माहिती आहे?
अंदा ते त्यांनाच माहीत आहे माझ्या मित्राला.
हा हा हे पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला किती किती वेळ झाले पोलीस स्टेशनला?
अंदाजे असेल सहा सात हजारपर्यंत. पोलीस स्टेशनला गेले, एक तास झाला गेले अजून.
एक तास झाले.
सकाळी पण जाऊन आले, आता परत गेले आहे.
किती वाजता कळलं चोरी झाली का माहिती आहे का
ते रात्री झालेली आहे सर्व चोरी.
तुम्हाला? किती वाजता कळलं की चोरी झाली?
मला तर आता दुपारला सकाळी माहीत पडलं इकडं.
ओके, बघू शकतो आपण या घटनेनंतर जे आहे ते सर्व लोकांमध्ये एक चिंतेचं वातावरण आहे. काच या ठिकाणी आपल्याला फुटलेली पाहायला मिळते आणि हे शटर आपण बघू शकतो आता इथे वेल्डिंगचं काम जे आहे ते करण्यात आलेलं आणि या दुकानामध्येही चोरी झालेली आहे. आणि आता या दुकानाचे मालक सध्या नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये आहेत. त्यांच्याकडनं हा संपूर्ण गुन्हा जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून लिहिण्यात येतोय. तपास पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. उजव्या बाजूला माझा सहकारी रुद्र, आप त्यांना मी विनंती करेन की दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवावीत. आपण पाहू शकतो जो दरवाजा होता, काचेचा दरवाजा, तोही या ठिकाणी तोडण्यात आलेला आहे आणि समोर आता वेल्डिंग करून आपण बघू शकतो, कारण की पुन्हा चोरीची शक्यता आहे. आतमध्ये त्यांचा माल पडलेला आहे, वस्तू त्यांच्या आहेत आणि पुन्हा चोरीची घटना घडू नये यासाठी आपण बघू शकतो वेल्डिंगनी आपण बघू शकतो हा पत्रा जो आहे तो आता सरळ करण्यात आलेला आहे. परंतु भीती अद्यापही ठाणेकरांची कमी झालेली नाहीये. एक दोन नाही तर तब्बल चौदाहून अधिक दुकानं जी आहेत ती या संपूर्ण ठाण्यातील चरई परिसरामध्ये फोडण्यात आलेली आहेत आणि या चोरीच्या घटनेनंतर या संपूर्ण चरई परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आणि अगदी शंभर मीटरच्या अंतरमध्येच आपण बघू शकतो ही चार पाच दुकानं फोडण्यात आलेली आहेत. काहींची कॅश गेलेली आहे, सोबतच बऱ्याच दुकानातील सामान जे आहे ते चोरीला गेलेलं आहे. उजव्या बाजूला हे जे छेडा जनरल स्टोअर आपल्याला पाहायला मिळतंय त्यामध्येही चोरी झालेली आहे. पुढे आयुर्वेदिकचे काही दुकान आहे तिथेही चोरी झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर येते. आणि जिथून आपण लाईव्ह सुरू केलं होतं ते प्रथम शॉप जे आहे तिथेही चोरीची घटना घडल्याचा हा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण घटनेचा तपास करण्यात येतोय आणि त्या घटनेनंतर आपण बघू शकतो अनेक दुकानांमध्ये इथे काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि दादा, काय नेमकं घडलं होतं रात्री आणि का आता पण तुम्हाला माहिती मिळाली?
रात को दो ढाई बजे के आसपास है ना, शटर सबका तोड़ा था। तो मैं सुबह आया तो मेरा कारीगर मुझे बोला कि ऐसा ऐसा मास्टर हुआ है। तो मैं भी फटाक से भाग के आया तो देखा तो मेरा भी शटर ट्राई किया वो लोग ने, पर तोड़ा नहीं था। तो इसके साथ मैं भी अपना सेफ्टी करने के लिए सेंट्रल लॉक लगवा रहा हूँ अभी मैं, क्योंकि आजू बाजू का दुकान तोड़ा तो मेरे को भी सबको डर लग गया अंदर से थोड़ा। ये कभी भी हो सकता है वापिस, ये लोग का कोई भरोसा नहीं कर सकते अपन।
कोई गर्दुल्ले वगैरह लोग थे, कुछ समझा क्या अभी तक?
नहीं, गर्दुली तो नहीं था, वो साला थे जेंटलमैन माइंडेड आदमी था वो। माइंडेड से लोग तोड़ा है सबका। हमने वीडियो देखा ना तो समझ में आ रहा है कि वो एकदम माइंड से बराबर तोड़ा है दरवाजा उसने।
नक्की आप मतलब अभी डर का माहौल है सब जगह.
हाँ हाँ सर, है, डर का माहौल है।
पुन्हा एकदा आपण ही C C T V footage पाहणार आहोत की या दृश्यांमध्ये चोरीची घटना जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि हे फुटेज जे आहे ते सर्वप्रथम ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत आणि घटनास्थळाहून ही सगळी लाईव्ह दृश्य आपण पाहत आहोत. हीच जी आता सध्या आपण याच ठिकाणी उभे आहोत जिथे ही चोरीची घटना आपल्याला पाहायला मिळते. समोरच्या दृश्यांमध्ये मोबाईलच्या माध्यमातून C C T V footage आम्ही आपल्याला दाखवतो आणि चोराने आपण बघू शकतो शटर तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि हा दुसरा व्हिडिओ आपण बघतो की आतमध्ये गेल्याच्या नंतर कशा प्रकारे चोरीची घटना घडलेली आहे आपल्याला पाहायला मिळते. समोरच्या दृश्यामध्ये जो मुलगा आपल्याला पाहायला मिळतोय तोच चोर आहे आणि आपण बघू शकतो कॅश काउंटरला जाऊन कॅश चोरताना आणि मौल्यवान वस्तू चोरताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि थोडेफार नाही तर तब्बल या संपूर्ण चरई परिसरामध्ये चौदाहून अधिक दुकानं फोडण्यात आलेली आहे आणि या घटनेनंतर जे आहे ते एक भीतीचं वातावरण येथील स्थानिकांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि समोरच्या दृश्यांमध्ये ही संपूर्ण चोरीची घटना आपल्याला पाहायला मिळते. आणि जी C C T V footage आपण आता ठाणे लाईव्हच्या माध्यमातून हे लाईव्ह मोबाईलवरती आम्ही आपल्याला दाखवत आहोत, त्याच दुकानाच्या बाहेर सध्या आपण उभे आहोत आणि ही सगळी चोरीची घटना आपण पाहत आहोत. खरं तर या घटनेनंतर एक भीतीचं वातावरण पाहायला मिळालं आणि या संपूर्ण चरई परिसरात एक दोन नाही तर तब्बल चौदाहून अधिक दुकानं जी आहेत ती फोडण्यात आलेली आहेत. आणि पुढेही म्हणजे आता हा पुढे टेंभी नाक्याकडे जाणारा रस्ता आहे, तर चंदनवाडीकडे जाणारा हा जो डावीकडचा रस्ता आहे तिथेही चोरी झाल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आणि या चोरीच्या घटनेमुळे चरई परिसरामध्ये व्यापाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातली व जिल्ह्यातली अशीच प्रत्येक घडामोड पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.